नमस्कार, Kolhapur Breaking मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मंडळी, कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण महापालिकेचे शिलेदार हा विशेष कार्यक्रम सुरू केलेला आहे. मी आता प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये आलेलो आहे. येथील सामाजिक कार्यकर्ते प्रमोद पोवार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून इच्छुक होते, मात्र त्यांना ऐनवेळी डावलण्यात आलं आणि आता ते काँग्रेस पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. काँग्रेस पक्षातून त्यांनी आपली पत्नी शुभांगी पोवार यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेलं आहे. प्रभाग क्रमांक एकोणीस मधून ब गटातून ते आता निवडणुकीच्या रिंगणात आहेत. अं, शुभांगी पोवार यांच्या यांची प्रचाराची धुरा प्रमोद पोवार सध्या सांभाळत आहेत. आपण त्यांच्याशी खास अशी आता बातचीत करणार आहोत. नमस्कार पोवार.
नमस्कार.
प्रमोदजी, आता अ, राजकीय परिस्थिती बदललेली आहे. सुरुवातीला तुम्ही कट्टर तुमची राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ता म्हणून ओळख होती. ऐनवेळी तुम्हाला पक्षानं डावललं आणि तुम्ही आता काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. काय सांगाल या राज- राजकीय परिस्थितीबद्दल?
साहेब, एका लढवय्या कार्यकर्त्याचे खच्चीकरण करण्याचा कार्यक्रम करत असतील. आज अखेरपर्यंत मला तिकीट तुला तुला तुला, त्या दिवशी मी प्रवेश करायच्या आदल्या दिवशी मी सकाळी मी जाऊन येतो, पक्ष आमच्या नेत्यांशी भेटून येतो, तिकीट तुझं होणार.
हम्म. हम्म.
आणि अचानकच तिकिटाचं माझं डावलतात. डावलल्यानंतर आम्ही लढवय्या कार्यकर्ते आहे. लढवय्या कार्यकर्ते असल्या कारणानं आम्हाला दुसरा पर्याय नाही आणि बंटी साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करण्यासाठी कायम बंटी साहेबांची आम्हाला मदत आहे. मग त्यांच्या मदत आमचं सारखं नेहमी कॉन्टॅक्ट आहेच.
हा.
मग कॉन्टॅक्ट असल्या कारणानं बंटी साहेबांनी आम्हाला विचारल्यानंतर बंटी साहेब म्हणजे तू म्हणशील तसं की तुला अपक्ष लढायचं असलं तरी आम्ही तुला पुरस्कृत करतो.
हम्म. पुरस्कृत करतो.
पण मी म्हणलो साहेब तसं काय करायचं नाही, मला मला काँग्रेस चिन्हावरच लढायचं आहे आणि काँग्रेस चिन्हावर तुम्ही माझी उमेदवारी जाहीर करा मिसेसची आणि आम्ही ताकदीनं काँग्रेसच्या कामाला लागतो.
हम्म.
त्यात आमचे रामानी साहेब असतील त्यांचे नेतृत्व, दुर्वास बापूंचे नेतृत्व, आमच्या बहीण सुषमाताई जरग यांच्या नेतृत्व, आमचे मित्र संतोष जरग यांच्याबरोबर आम्ही सगळ्यांची चर्चा करून आम्ही एका ताकदीनं एक सक्षम उमेदवारी देण्यासाठी आम्ही सगळी ताकदीनं तयारी केलेली आहे आणि आई महालक्ष्मीच्या कृपेनं आम्हाला चांगलं यश येईल हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे आमची.
पर्याय.
सर
आता तुम्ही अनेक वर्ष राष्ट्रवादीचे कार्यकर्ते म्हणून काम केलेलं आहे. इथून मागं तुम्ही घड्याळ हे चिन्ह आता घरोघरी पोहोचवलेलं होतं, याचा काय तुम्हाला फटका बसण्याची शक्यता आहे?
नाही सर, घड्याळ चिन्ह रुजवलं आम्ही, इथं काय अडचण नाही आणि फटका असा काही प्रॉब्लेम नाही की प्रमोद पोवार आणि पबू हे नाव बास आहे.
हम्म. हम्म.
ह्या वॉर्डात. आणि कसं आहे, माझे घरचे संबंध आहेत माझ्यासाठी, आई म्हणजे भागातील कार्यकर्ते माझ्या भावासारखे सगळे आहेत, माझे निष्ठावंत सगळे आई वडिलांच्या सारखे माझ्या पाठीशी आशीर्वाद आहेत. आणि त्या कारणानं प्रभू हे नाव किंवा प्रमोद पोवार चिन्ह बघतील हात, आता हात म्हणून सगळीकडे मी हे केलेलं आहे. आणि आमचे चारही उमेदवार हे हाताच्या चिन्हावर चांगल्या बहुमताने निवडून येतील हे मला विश्वास आहे. आणि बंटी साहेबांच्या नेतृत्वावर आणि आजी ऋतुराज दादांच्या नेतृत्वावर आणि शाहू महाराजांच्या नेतृत्वावर आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे. आणि त्या विश्वासाला कुठं आम्ही तडा जाऊन देणार नाही. आणि इथून पुढे आमचं सर्व काही आता काम आहे. आज आम्हाला विश्वास जो बंटी साहेबांनी आमच्यावर दाखवलेला आहे त्याला आम्ही कुठं तडा जाऊन देणार नाही. आणि आता इथून पुढे आमची काँग्रेससाठी भागदौड चालू राहील.
आता बालेकिल्ला म्हणा किंवा नाळे कॉलनीचा परिसर म्हणा, हे तुमच्या हक्काचा मतदारसंघ झाला. तर ह्या मतदारसंघात काही जरगनगरचा भाग येतोय, कत्यानी कॉम्प्लेक्स येतोय, तिथली संपर्क यंत्रणा तुम्ही कशी राबवलेली आहे?
साहेब, आम्ही माझे मित्र फ्रेंड सर्कल भरपूर आहेत, मैत्री मित्र संबंधित नातेवाईक यांच्याच थ्रू आम्ही सगळ्यांशी कॉन्टॅक्ट करालोय. भेटा गाठी आमच्या जोरात चालू आहेत. आमचे एक चार पाच ग्रुप आम्ही आता केलेले आहेत, ते घरोघरी आमचं सगळे कामाचे हे सांगत आहेत. आणि आता कामाच्या दृष्टिकोनातून बघितलं तर दहा वर्षाच्या मागचा भाग आणि दहा वर्षाची आत्ताची दुरावस्था हे बी बघू शकताय. या दुरावस्था करताना आता लोक आमची कामं सुद्धा ती आपण केली म्हणून सांगायला मागं पुढे बघणं झाल्यात. आता ते म्हाडा कॉलनीतले गटर असतील, आज नाळे कॉलनीची बागेची परिस्थिती तुम्ही बघितली आजचीला, ती बघा आज काय दुरावस्था आहे. आज तर नाळे कॉलनीचा बाग म्हणजे एक अड्डा झालाय. त्या आजूबाजूच्या आमच्या आया बहिणी आज तिथं उभारू शकत नाहीत अशी परिस्थिती झाली आहे. तर नाळे कॉलनीच्या बागेवर आता आम्ही हे करू, पण आता ही आचारसंहिता आहे, त्यानंतर आमची कामाची पद्धत वेगळी राहील चांगल्या पद्धतीनं. एकाला आम्ही चौघ भाऊ असतो, संपर्कात आम्ही चौघ कुठेही कमी पडणार नाही. आणि ही चार उमेदवार बी आमची सर्कल त्यांचं चांगलं आहे, मदत त्यांची चांगलं आहे. रामाने साहेब दोन वेळा तिकडून तीन वेळा नगरसेवक आहेत, त्यांची सूनबाई महापौर होती, त्यामुळे त्यांचा बी तिकडून चांगला आहे. दुर्वास बापूंचं काम चांगलं आहे, तर तीस पस्तीस वर्ष रस्त्यावरचा कार्यकर्ता आहे सर्व इथला, त्यामुळं दुर्वास बापूचं काम चांगलं आहे.
कार्यकर्ते.
नंतर जरगांचं शिक्षण संस्था म्हणा किंवा जरगांचं बी नगरसेवक मागच्या वेळी त्यांचं बी काम चांगलं आहे. आणि आम्हाला काय झाले, आजपर्यंत आम्ही रस्त्यावर काम करत आलेलो आहे. आम्ही कुठलीही सत्ता नसताना सुद्धा बी आम्ही या भागाचा विकास केलेला आहे. आणि आमची एक नाळ बांधलेली आहे आणि आमची नाळ ही मातीशी बांधलेली आहे इथल्या, त्यामुळे आम्हाला कुठं गाडी लागत नाही, घोडा लागत नाही. आम्ही रस्त्यावरचे कार्यकर्ते असल्यामुळे आम्ही कुठेही माणसात मॅच होतो आणि ह्या जोरावर आम्ही आताही इलेक्शन करत आहे.
गेली पाच ते सहा वर्ष महापालिकेवर प्रशासक आहे. या प्रशासकांच्या म्हणजे प्रत्येक प्रभागामध्ये तक्रार आहे की प्रशासक असल्यामुळं ते लक्ष देऊ शकलेले नाही. अनेक समस्या आहेत प्रत्येक प्रभागामध्ये. या प्रभागातील प्रमुख समस्या काय आहेत?
आता साहेब प्रमुख समस्या म्हणजे रस्त्याची दुरावस्था तुम्ही बघताय, ड्रेनेज लाईनचे विषय होते, नंतर गॅस पाईपलाईनमुळे रस्ते उकरले ते होते, स्वच्छता नाही, कोंडाळे सगळे आता घसार म्हणजे हे झालेले आहेत, गार्डन कुठले डेव्हलप नाहीत, तुमचे ओपन जिम केलेले आहेत ते ओपन जिम आता झाडातनी सगळे गेलेले आहेत, हे तुम्हाला मी दाखवू शकतोय. बालाई पार्काच्या मागे एक चांगली गार्डन बिर्डन डेव्हलप झालं, ते डेव्हलप आज गार्डन बघायला गेलं तर गार्डन आहे का जंगल आहे ती कळना झाले. हे एवढे कोट्यावधी कामं लोकांच्यासाठी करायचे आणि त्याची दुरावस्था होते आणि ती म्हणजे बघण्यासारखी नाही आहे. आणि प्रशासनाचा निधी लागलेला आहे तर कॉर्पोरेशनची ती जबाबदारी होती. आणि असं काय नाही की पाच वर्षे प्रशासक होते म्हणून पाच वर्षे माजी नगरसेवक सुद्धा काम करू शकत होते ना, त्यांना का जमलं नाही? पहिला प्रश्न माझा. दुसरा प्रश्न साहेब, गार्डन डेव्हलप असलेल्या गार्डन तुम्हाला ते जपायला नाही, काय लागते गार्डनला? एक वॉचमॅन, पाणी, गार्डन फिरणं झालं, बाग बंद करणे, टायमिंग झाले, एवढंच गोष्टी आहेत साहेब, दुसरं काही नाही. आजूबाजूला ती गार्डन तरी आमचं मध्य सेंटर भाग आहे, साईडला जैन आजगावकरां साहेब राहायला आहेत, डी बी पाटील सर आमचे तोवर तिथं आहेत, भाजी पेंढारकर सर त्यांचं घर आहे, समोर आमचे पांडुतेवरींचे आहे. हे ते आज आमच्या महिला सुद्धा तिथं बाहेर यायची रस्त्यावर आता हे नाही, म्हणजे एवढी दूर अवस्था तिथं केलेली आहे आणि त्याला कुणाचाही हे नाही.
आता प्रभाग क्रमांक एकोणीस मधून शुभांगी पवार ह्या आता हात चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. तुम्ही केलेल्या कामाची पोच पावती म्हणून शुभांगी पवार जर नगरसेविका जर झाल्या तर प्रभागाच्या दृष्टिकोनातून विकासात्मक काही कामाचं नियोजन आहे का?
हा ना साहेब, माझं विजन चांगला असतं. मला आता ओपन जिम करायचे आहे, माणसांच्यासाठी विरंगुळा केंद्र करायचे आहे. आपल्या इथं कोल्हापुरात एक पद्धत आहे की ओपन पीस भरपूर आहेत पण कॉर्पोरेशनचं नाव नाही. आणि तसे आम्ही बरेच मागच्या वेळी करून घेतलेले आहेत. नाळे कॉलनीची गार्डन सुद्धा साहेब पस्तीस वर्षे तिथं कामगार आहे पण नाळे कॉलनीचं नाव नव्हतं, ते सुद्धा झालं, हॉल झाला तिथं, त्या गोष्टी आहेत. सोमराज कॉम्प्लेक्सचा विषय असेल की तिथं सुद्धा तीच परिस्थिती होती की आजपर्यंत साळुक्यांचंच नाव होतं, त्यानंतर ते काढून कॉर्पोरेशनचं नाव लावून तिथे एक हजार स्क्वेअर फूटचा एक हॉल करून घेतले, दोन बंड वापरले त्याला, त्या ह्याच्यातून आम्ही ते दोन हॉल अटॅच करून एक हॉल झालेला आहे तिथं, वॉल झाले सगळे.
काही गोष्टी कामं करण्याची तुमची इच्छाशक्ती असेल तर कामही कुठूनही होऊ शकतात. सत्ता असो नसो, पण ते काम करण्याची तुमची स्वतःची धमक पाहिजे आणि धमक असेल तर ते काम करायला तुम्हाला काय अडचण नाही. आणि आमचा आता जोशीनगर असेल वरती, म्हणजे जोशीनगरमध्ये आता महिलांच्यासाठी टॉयलेट कमी आहेत, टॉयलेटचा विषय आहे, तिथं रस्ते नाही, गटार जातात. ते कॉन्क्रीटचे रस्ते माझ्या मते मी शुभांगी पाटील काकी असताना आम्ही ते कॉन्क्रिटिंग केलं होतं. त्यानंतर माझ्या मते आता ते काहीतरी मध्ये जरा कॉन्क्रिटिंग झालंय, नाही तर त्या जोशीनगरमध्ये माझ्या मते जर रुपया निधी नाही, रुपया निधी तिथं नाही, सोमराज कॉम्प्लेक्समध्ये एक रुपया निधी आहे नाही.
हं.
आता बरोबर ऋतुराज दादांच्या माध्यमातून विरंगुळा केंद्रासाठी बी तिथं सोमराजमध्ये एक दहा लाख रुपये निधी आपण दिला, म्हणजे ते खासदार फंडातून आलेला आहे. ते सुद्धा आता काम चालू होईल, आचारसंहितेच्या ह्याच्यात ते थांबले, ते दिलेलं आहे. आणि बाकी असे विजन भरपूर आहेत. रोड करणे गरजेचं आहे, कॅमेरे पाहिजे भागात, आता सुरक्षेसाठी कॅमेरे पाहिजे, त्याचं एक नियोजन आमच्या डोक्यात राहील.
हो.
आणि आता ते ज्या घटना घडतात त्यासाठी आम्ही मुलांना जरा ट्रेनिंग, मोबाईल मधले हे काढून मुलांच्यासाठी जरा लाठीकाठी हे असं आमच्या करण्यासाठी एक प्रयोजन आहे.
काढू. हं. वा.
आता एक गहू घातली, पंधरा तारखेला मतदान आहे, तरी सर्वांना माझी एक विनंती आहे, इथं आमचे सर्व पॅनल काँग्रेसच्या हात चिन्हावर आहे. म्हणजे अ मध्ये दुर्वास बापू, ब मध्ये माझी मिसेस शुभांगी पवार आणि क मध्ये सुषमा जरग आणि ड मध्ये रामा मधुकर रामानी साहेब. आणि आमच्या चौघांचं चिन्ह सुद्धा हात आहे. हात चिन्हासमोर बटन दाबून आम्हाला प्रचंड मतांना आशीर्वाद द्यावे हीच विनंती.
ओके. प्रचाराच्या घाई गडबडीत तुम्ही वेळात वेळ काढून Kolhapur Breakingसाठी वेळ दिलात आणि आमच्याशी खास अशा गप्पा मारल्या, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. तुमच्या पुढील वाटचालीस चॅनेलच्या वतीनं तुम्हाला शुभेच्छा देतो आणि मी थांबतो.